खरं तर आज आम्ही इथं स्टॉल लावून खूप आनंद झाला आहे, कारण आम्ही जे काम करतो ते तालुक्याच्या स्तरावर करत असतो. त्यामुळे आमची प्रचार प्रसिद्धी फक्त तालुक्यापुरतीच असते. परंतु आज माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी आम्हाला इथं बोलून इथं स्टॉल लावायला लावल्यामुळं आम्ही ज्या काही दुर्मिळ प्रजातीच्या वनस्पती तयार करतो त्या सर्व लोकांना कळतात. प्रत्येक व्यक्ती येऊन हे झाड कशाचं आहे, ते झाड कशाचं आहे आम्हाला विचारतात. त्यानुसार आम्हाला त्यांना माहिती देता येते आणि त्यांना पण कळतं की हे रोप आपल्याकडं तयार होतं आणि अशा पद्धतीनं प्रचार प्रसार होत आहे. आणि भविष्यामध्ये लातूरकरांना सगळ्या वनस्पतींची माहिती मिळेल आणि ते जास्तीत जास्त लागवड करून लातूर हरित कसं करता येईल याकडे चांगल्या पद्धतीनं लक्ष देतील असं मला वाटतं. आणि आज आपण पाहत आहे, पाऊस चालू असताना सुद्धा आमच्या स्टॉलवर खूप सारी गर्दी होत आहे आणि रोप विक्री सतत चालू आहे. जवळपास 2 ते 3 हजार रोप आमची विक्री झालेली आहे आणि अजून चालूच आहे.
खरं तर त्यांचं माननीय जिल्हाधिकारी वर्षा घुगे ठाकूर मॅडमचं खूप खूप अभिनंदन. असा प्रयोग जिल्हा परिषद अध्यक्ष असताना माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेबांनी 1993-94मध्ये की भारत माता की एक हो पुकार, बच्चे कम हो पेड हजार, आणि त्यांनी प्रत्यक्षात लातूरमध्ये हजारो पिंपळ आणि आकाश मोगऱ्याची बुचाची झाडं लावली होती. त्यानंतर SR Deshmukh काका नगराध्यक्ष असताना त्यांनी एक प्रयोग केला होता. त्याच्यानंतर वनश्री मित्रमंडळाने लातूरमध्ये 6 वर्ष सातत्याने असे उत्सव भरवले होते. त्याच्यानंतर 52 संस्था आम्ही स्वतः दयानंदच्या सभागृहामध्ये एकत्र आलो होतो 2011-12मध्ये. मिलिंद बिलोलीकर होत्या, मानिनी महिला होत्या, अनेक महिला संघटना होत्या आणि तेव्हा आम्ही असा एक छोटा प्रयोग केला. 2015-16ला माननीय अमित विलासरावजी देशमुख, कुकडे काका, बीबी ठोंबरे, सगळे साखर कारखाने, बँक, व्यापारी संस्थानं एकत्र आली आणि लातूर वृक्ष चळवळीने असा एक प्रयोग केला. आणि त्याच्यानंतर तेव्हा मांजरा नदीचं पाणी धरणातलं संपलं होतं आणि आता पुन्हा एकदा कलेक्टर मॅडमचं खूप खूप कौतुक. गांधीजींचा संदेश घेऊन माननीय जिल्हाधिकारी चालले आहेत की चलो गाव की तरफ चलो, त्यामुळे त्यांचं खूप खूप कौतुक आणि याला आपण शुभेच्छा देऊया आणि सकारात्मक दृष्टीने या हरितोत्सव हा ग्रामीण भागात शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जाऊया.